नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पोटगाव जंगलात चिखलाचे साम्राज्य, वाहतूक कोंडीने वाहन चालक त्रस्त. मुरबाड तालुक्यातील पोटगाव जंगलात चिखलाचे साम्राज्य पसरले असून वाहन चालक मेटाकुटीला आले. पोटगाव जंगलात चिखल झाला असल्याने दोन दोन तास वाहतूक व्यवस्था कोलमडून पडत आहे. ठेकेदार यांनी रस्ता दोन्ही बाजूला खोदून ठेवलेले असल्याने एका बाजूला मातीचा ढिगारा असल्याने मोठ्या बा प्रमाणात वाहने फसत असल्याने वाहतूक व्यवस्था कोलमडून गेली असून या जंगलातील रस्त्याचे काम त्वरित चालू करा अशी मागणी वाहन चालक मालक करीत आहे. या पोटगाव रस्त्यावर मातीमुळे चिखल झाला असल्याने वाहनांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तरी एका बाजूने रस्त्याचे त्वरित काम चालू करण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.